सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर गेवराई शहराच्या बायपास लगत दोन उड्डाण पुलाची मंजूर कामं सुरू करण्याच्या बद्दल ते पी डब्ल्यू डीशी संबंधित आहे का नॅशनल हायवेशी संबंधित आहे? तर नॅशनल हायवेशी असेल तर गडकरी साहेबांना मी चोवीस तारखेला दिल्लीला चाललोय, पंचवीस तारखेला देवेंद्र फडणवीस, मी आणि एकनाथराव अशी आमची बैठक पंतप्रधानांनी एन डी एचे जी जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये असणाऱ्या सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळं पंचवीस तारखेला ह्या सगळ्या मान्यवरांची आमची भेट होईल. त्यावेळेस मी हाही मुद्दा आपल्या गेवराईच्या निमित्तानं फार महत्त्वाचा आहे, तो त्यांच्या कानावर घालून त्याला कसं मार्ग काढता येईल हा प्रयत्न करतो. गेवराई शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं रुंदीकरण करून त्यावर रस्ता दुभाजक, फुटपाथ या सर्व रस्त्याचं सुशोभीकरण करणं, त्याच्याकरता काही निधीची गरज आहे. गेवराई शहरातलं अचानक नगर भागातील रहिवाशांना भागीदारी तत्वावर घरकुल योजना मंजूर करणं, त्यांना निवारा देणं, अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट तो पण राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, त्याही बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला मदत करतो. आणि कुठल्याही शहराचा विकास करत असताना तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज पाहिजे, तिथं ज्याला भूमिगत गटार आपण म्हणतो, स्ट्रॉम वॉटर हे पाऊस पडल्यानंतर व्यवस्थित ते पाणी बाहेर निघालं पाहिजे, तिथं माझ्या नागरिकांना त्रास होता कामा नये.